हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 6 जुलै वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी. हा दिवस भगवान विष्णूंसोबतच माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अतिशय शुभ मानला जातो. तर या आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू हे झोपण्यासाठी क्षीरसागरात जातात. विधीनुसार भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करून त्यांना त्या दिवशी झोपवलं जातं आणि या 4 महिन्यांच्या कालावधीला चातुर्मास असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच या 4 महिन्यामध्ये कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही. पण या 4 महिन्यांमध्ये आपण भगवंताची जे काही सेवा आहे तर ती करतो, तर त्याचे आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे देवतत्व एकवटलेलं असतं आणि म्हणूनच आपण या आषाढी एकादशीचं व्रत केलं तर आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करत असतात. धार्मिक दृष्टीने आषाढी एकादशीचा दिवस हा अत्यंत शुभ असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आषाढी एकादशी दिवशी तुम्हाला हा उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे. त्यात आपल्याला 1 रुपयाच्या नाण्यांचा एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होईल. वर्षभर धनसंपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही. घरातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही कायमची संपेल. तर असा हा 1 रुपयाच्या नाण्याचा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उद्या तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. उद्या आषाढी एकादशी दिवशी तुम्हाला हा उपाय करण्यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचं आहे, कारण लाल रंग हा माता लक्ष्मीला आवडता आणि पिवळा रंग हा भगवान विष्णूंना आवडता आहे. त्यामुळे यापैकी कुठलाही रंग तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. त्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पंचोपचारे पूजा करायची आहे. भगवान विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल, विठ्ठलाची मूर्ती असेल किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला स्नान घालायचं आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यासमोर तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे, पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत. आणि जेव्हा आपण अशा प्रसन्न वातावरणामध्ये काही उपाय करतो तेव्हा ते खूप प्रभावी ठरत असतात. देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होतात, म्हणून तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे आणि यानंतरच तुम्हाला हा उपाय करायला घ्यायचा आहे.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी 5 उपाय सांगणार आहे. तर हे पाचही उपाय तुम्ही एकादशीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता, कारण एकादशी तिथी ही संपूर्ण दिवसभर असणार आहे आणि हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. म्हणून या संपूर्ण दिवसभरामध्ये आपण सर्व सेवा आणि उपाय जे आहेत तर ते करू शकतो. सर्वप्रथम मी तुम्हाला 1 रुपया नाण्याचा हा उपाय सांगणार आहे. तर हा उपाय आपल्याला आषाढी एकादशीला करायचा आहे. या दिवशी जर आपण आपल्या घरात हा उपाय केला तर आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होईल. घरात इतका पैसा येईल की तो आपल्याला सांभाळता देखील येणार नाही आणि वर्षभर धनसंपत्ती सुद्धा आपल्याला कमी पडणार नाही. जर तुम्हाला कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्याकडे पैसा येत नसेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं तुमच्या हातातनं पैसा हा निघून जात असेल, लक्ष्मीची कृपा ही तुमच्यावरती होत नसेल, लक्ष्मी ही प्रसन्न नसेल, तर हा एक उपाय तुम्ही आवर्जून या दिवशी करा. कारण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी इतर कुठलाही दिवस असू शकत नाही. दिवसभरामध्ये जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहे तर तेव्हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला भगवान विष्णूंच्या फोटो समोर किंवा मूर्तीसमोर एक दिवा लावून घ्यायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला 1 रुपयाचं नाणं लागणार आहे आणि हे नाणं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर ते भगवान विष्णूंच्या फोटो समोर किंवा मूर्तीसमोर आपल्याला ठेवायचं आहे किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल तर मूर्तीसमोर तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्यानंतर त्या नाण्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचं आहे आणि एक तुळशीपत्र जे आहे तर ते आपल्याला त्या नाण्यावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे आणि तिथेच बसून 21 वेळेला तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून आपल्याला भगवंताचं नामस्मरण करायचं आहे. जी काही तुमची इच्छा आहे तर ती तुमची इच्छा अडचण असेल तर ती दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर हे नाणं तुम्हाला तिथेच देवघरासमोर ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. त्यानंतर एक लाल रंगाचा कपडा घेऊन त्यामध्ये तुम्हाला ते नाणं बांधायचं आहे. तर ते तुळशीपत्र सुद्धा तुम्हाला त्यासोबतच बांधायचं आहे आणि त्यानंतर ते नाणं तुम्हाला पैसे ठेवण्याच्या ठिकाणी म्हणजे तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्ये किंवा पतीच्या वॉलेटमध्ये किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ठेवलं तरीही चालेल. जेव्हा तुम्ही हे अभिमंत्रित केलेलं नाणं हे पैशांच्या ठिकाणी ठेवता तेव्हा आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होत असते आणि आपली पैशानी तिजोरी ही नेहमी भरलेली राहते. त्याचबरोबर आपलं पर्स किंवा आपल्या पतीचं वॉलेट म्हणजेच पॉकेट हे कधीही खाली राहत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला आषाढी एकादशीला हा 1 रुपयाच्या नाण्याचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हे नाणं तुम्ही पर्समध्ये ठेवल्यानंतर किंवा तिजोरीमध्ये ठेवल्यानंतर ते तुम्हाला कधीच खर्च करायचं नाही. हे नाणं नेहमी तुम्हाला लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी मदत करेल. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा इतर कुठलेही दोष असतील त्यामुळे तुमच्या घरामध्ये सतत भांडणं, क्लेश, मतभेद होत असतील, आजारपण असेल, कुटुंबामध्ये एकोपा नसेल, तुमच्या कुटुंबाची घराची प्रगती होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, तर या दिवशी तुम्हाला एक प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर या आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला भगवान विष्णूंना तुळशीपत्र म्हणजे तुळशीची एक माळ तुम्हाला अर्पण करायची आहे. विषम संख्येमध्ये तुम्हाला तुळशीची पानं घ्यायची आहेत. लाल किंवा पिवळ्या रंगाचा धागा घेऊन त्या धाग्यामध्ये तुम्हाला ही पानं बांधून त्याची माळ तयार करायची आहे आणि ही माळ तुम्हाला विष्णूंना अर्पण करायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे आणि जी माळ आपण भगवंताला अर्पण केली होती ती माळ तिथून तुम्हाला घ्यायची आहे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुम्हाला टांगायची आहे किंवा ठेवायला जागा असेल तर तिथे ठेवायची आहे. तर जेव्हा तुम्ही अशी माळ तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावता तेव्हा कुठलेही वास्तुदोष, पितृदोष हे आपल्या घरामध्ये टिकत नाहीत. आपल्या घरात येणारी सर्व वाईट शक्ती जी आहे तर ती सुद्धा नष्ट होते आणि आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही आषाढी एकादशीला करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीच गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, एखादा व्यवसाय आहे आणि तो चांगला चालत नाही, नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही, तर या दिवशी तुम्हाला धान्य दान करायचं आहे. धान्य दान करत असताना त्यामध्ये तुम्हाला तांदूळ हा चुकून सुद्धा दान करायचा नाहीये. तांदूळ हे लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे या दिवशी तांदळाचं दान हे केलं जात नाही. तर तुम्हाला धान्य दान करताना त्या दिवशी थोडासा गूळ आणि चणा डाळ जी आहे तर ती दान करायची आहे. जर हे करणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही तांदूळ सोडून इतर कोणत्याही प्रकारचं धान्य या दिवशी दान करू शकता. जेव्हा आपण हे धान्य दान करतो तेव्हा आपले प्रगतीचे मार्ग हे खुले होतात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या सुद्धा पूर्ण होत असतात. तसेच या दिवशी ब्राह्मणाला पिवळे वस्त्रदान केलं तर ते सुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं. त्याचा मिळणारं जे पुण्य आहे तर ते खूप अधिक पटीने आपल्याला प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आषाढी एकादशीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. आपल्या घरात असणारी लक्ष्मी म्हणजे तुळस, तर या दिवशी आपल्याला तुळशीची पूजा आवर्जून करायची आहे. या एकादशीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा तुळशीजवळ लावायचा आहे आणि त्या दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे. त्याचबरोबर तांदळाचं आसन तुम्हाला द्यायचं आहे. तुळशीला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या महामंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर टिकून राहावं यासाठी देवी लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे साधे छोटे पण अत्यंत प्रभावी असे उपाय आषाढी एकादशीला आवर्जून करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.